शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज गुलाबाची बाग दाखवत आहोत. गुलाबाची नवीन लागवड केलेली आहे. व्हरायटी दाखवतो तुम्हाला. 5 बाय 2 वर लागवड केली मित्रांनो. हे मधलं अंतर 5 फूट आहे आणि दोन झाडाच्या आतमधलं अंतर आहे 2 फूट.
सावलीला बस इकडं. आली का?
ही टॉप सिक्रेट नावाची व्हरायटी आहे मित्रांनो. टॉप सिक्रेटचं हे प्लांटेशन आहे. ह्याची लागवड 2/1/2026ला झालेली आहे. हे टोटल 2000 झाड आहेत. टोटल 2000 झाडं, एक एकरामध्ये 2000 झाडं बसलेली आहेत. आणखीन ह्याच्यामध्ये 500 झाडं बसतील एवढी जागा शिल्लक राहिली आहे. पण नर्सरीमध्ये रोप अवेलेबल नसल्यामुळे आपणाला ते थोडंसं शिल्लक ठेवलं आहे आपण. त्याला थोडासा वेळ लागेल. त्या वेळेच्या हिशोबाने आपण ते 500 झाडं बसवून घेणार आहोत. हे टॉप सिक्रेट नावाची व्हरायटी आहे मित्रांनो. तुम्हाला ह्याचं फुलं मी सुरुवातीला दाखवलेली आहेत. तर ह्याचं जी कलम आहेत हे इंडिका ड्राफ्टिंगवरचं रोप आहे. इंडिका ड्राफ्टिंग ह्या झाडाची लाईफ 10 वर्ष आहे मित्रांनो. 10 वर्ष हे झाड चाललं पाहिजे. तुम्ही हे झाड बघू शकता कसं आहे. हे बघा, हे एक रोप आपणाला 50 रुपये मिळाले मित्रांनो. 50 रुपयाला एक. असे आपण 2000 झाडं इथं आणलेली आहेत. 2000 झाडाचं प्लांटेशन केलेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे बघा, ह्याच्यामध्ये हे बघा, इथे एक ड्रिपर आहे. हा माझा हात दाखवतो, इथे एक ड्रिपर आहे. या ड्रिपरच्या नंतर दुसरं ड्रिपर इथं आहे आणि हे बघा तिसऱ्या ड्रिपरला आपण हे झाड लावलेलं आहे. म्हणजे एक ड्रिपर 1.25 फुटावर असतं तर दोन म्हणजे 2.5 फूट झालं. तर एक्झॅक्टली हे आपण 2.5 फुटावरती एक झाड लावलेलं आहे. दोन झाडाच्या मधला जो अंतर दिलेला आहे तो 2.5 फूट दिलेला आहे आणि मधला अंतर 5 फूट आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे 2 तारखेला आपण लागवड केलेली आहे मित्रांनो. 2 तारखेला लागवड केल्यापासून आता ह्याला पहिलं आपण एक काम करणार आहोत. ह्याला आता उद्याच्याला ड्रिचिंग करून घेणार आहोत. ह्युमिक, रोको आणि 1261. मित्रांनो, ह्याच्या आतमध्ये जी लाईन टाकलेली आहे, हे लाईन टाकले आपण मिनी स्प्रिंकलरसाठी. ह्याच्यामध्ये मिनी स्प्रिंकलर चालू करणार आहोत. हे मिनी स्प्रिंकलर चालू करण्याच्या मागचा उद्देश असा आहे की उन्हाळ्यामध्ये जे होणारं टेम्परेचर आहे, मिनी स्प्रिंकलर चालविल्याने टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि फुलं जास्त उमलतात आणि जास्त प्लांटेशन होऊ शकतं, जास्त फुलं येऊ शकतात आणि जास्त कळ्या उमलू शकतात. त्याच्यासाठी आपणाला ते टेम्परेचर मायनस करण्यासाठी आपल्याला ते हे लावायचं आहे, मिनी स्प्रिंकलर लावायचं आहे. मित्रांनो, मी ह्याच्या अगोदर तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता ह्याचा सरी टाकत असताना. हे बघा, हे असंच फुल येतं हे. आता ही कळी एक त्यातली बाहेर आली आहे. फक्त असं फुल फुलत नसतं हे. हे फुल जे आहे ते लहान कळी टाईपच येतं, लहानच येतं, पण ह्याला मार्केटमध्ये मागणी जास्त असते. तर ही फुलाची जी बाग आहे ते आपण तुम्हाला दाखवून पहिल्यापासून तुम्हाला मी सरी घातल्यापासून ते पार त्या ह्याच्यापर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे दुसरा व्हिडिओ आहे ह्याच्यातला की पहिला सरी घालताना व्हिडिओ टाकला होता तुम्हाला, आणि आता हे लागवण केल्याच्या नंतरचा एक व्हिडिओ दाखवला आहे तुम्हाला मी. हे बघा, हे कशी कळी आली त्याला, अशा कळ्या त्याला सुरू झालेल्या आहेत. पण मित्रांनो, आपल्याला हे कळ्या आता कट करायचेत. हे जे कटिंग करून घ्यायचे आहे जेणेकरून ह्याला फुटवा जास्त येईल आणि हे जे व्यवस्थित संगोपन होईल. मित्रांनो, ज्यावेळेस आता मी फवारणी करणार त्यावेळेस तुम्हाला नक्कीच मी ह्याची माहिती देतो, कुठल्या फवारणी केली आहे मी, कशासाठी केली आहे, हे सगळीच तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबेशन करा. धन्यवाद मित्रांनो.